शेतकऱ्यांच्या जमिनी टिकल्या तरच शेतकरी टिकेल. शेतकऱ्यांच्या जमिनी शाबूत ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला चांगली जमीन देण्यासाठी श्री दत्त साखर कारखाना काम करत आहे. शेतकरी सभासदांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने विविध योजना राबवल्या जात आहेत. यामुळे श्री दत्त कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा आहे. शेतकरी सभासदांचं जीवनमान उंचावण्यासाठी पुन्हा एकदा सत्तारूढ गटावर सभासदांनी विश्वास दाखवावा असं आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. कुंभोज तालुका हातकणंगले येथे कारखाना निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित संवाद दौऱ्यात ते बोलत होते. महादेव कुंभार हे अध्यक्षस्थानी होते. प्रारंभिक स्वागत व प्रास्ताविक अजित साजनकर यांनी केलं. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, सदाशिव कुलकर्णी, सुरेश पाटील, आप्पासो चौगुले आदींनी मनोगत व्यक्त केली. डॉक्टर धर्मवीर पाटील, विश्वास कोळी, महावीर पाटील, जावेद गौंडी, कामदेव पुजारी, पोपट भंडारी, विद्यानंद पाटील, सूरज पाटील, मुबारक मुजावर, अण्णासाहेब चौगुले, पांडुरंग कुंभार, बापूसाहेब ठोंबरे, अप्पासाहेब ठोंबरे, सुभाष जामदार यांच्यासह कुंभोज, हिंगणगाव, नेज, नरंदे येथील शेतकरी उपस्थित होते. आळते, लक्ष्मीवाडी, बिरदेवाडी येथील शेतकरी सभासद उपस्थित होते. हातकणंगले येथे इंडोपंत इरकर यांनी श्री दत्त कारखान्याचा कारभार स्वच्छ आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने सुरू असून विरोधकांनी कारखान्याची निवडणूक लावणं हे चुकीचं असल्याचं सांगून हातकणंगले व परिसरातील शेतकरी सभासदांचा पाठिंबा जाहीर केला. बारवाड येथे मारुती कोणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत धनाजी चौगुले यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. मांगूर येथे शशिकांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. यानंतर बेनाडी आणि कुन्नूर या ठिकाणी झालेल्या दौऱ्यात सभासदांनी एकमुखी पाठिंबा दिला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.